या कॉलनीतील माणूस नाही, दोन ते तीनशे लोकांचा जमाव जमवला जमवला जातो आणि कोणतीही कायदेशीर कारवाई नाही. आणि जे तिथले परिसरातले लोक आहे, रहिवासी आहे, त्यांना कोम्बिंग करून त्यांना बंद केला त्यांच्या घरामध्ये. म्हणजे चाललं काय? लोकशाहीची हत्या सर, सरळ सरळ लोकशाहीची हत्या तुम्ही करायलेत आणि एक गैरकायदेशीर पोझिशनला प्रोटेक्ट करण्यासाठी हे कमिशनर साहेब पाठीशी घालायले, त्यांचं सॅनिटरी इन्स्पेक्टर, त्यांचे साफसफाईचे कर्मचारी साफसफाई करतायत. आता शहरामध्ये बघा दुर्गंधी आणि दिवस कोणता निवडला, आज सगळं प्रशासन बंद आणि साहेब तिथे येऊन भूमिका बघतायत सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट साहेब गाडीमध्ये की काम व्यवस्थित चालत आहे का, काही अडचण येते का, तुम्हाला कायदेशीर मदत पुरवितो. म्हणजे गैरकायदेशीर कामाला पाठीशी घालण्यासाठी कायदेशीर मदत, हा चांगला उदाहरण आहे, बरोबर नाही साहेब? हा एक प्रकार झाला आणि असे प्रकार parbhaniत जर सुरू झाले तर हे प्रकरण थांबणार नाही साहेब. आमचा वाद त्या मंदिराशी नाही, यापूर्वी आपली चर्चा झाली सर, मंदिराबद्दल आमचा हे नाही की बाबा आम्ही त्यांचे धार्मिक भावना दुखवण्याचे याच्यामध्ये आमची इच्छा नाही, त्यांच्या भावना आहेत, त्यांनी तिथे मंदिर बांधावा आणि कायदेशीररित्या बांधावा.
चर्चा झाली होती. ते आपण सांगितलं.
आता गृह खात्याकडून त्यांना परवानगी आहे का स्ट्रक्चर उभारण्यासाठी, हे तर साहेबांकडे. आता जर आम्ही त्यांना आर्ग्युमेंट करायलो, बोलायलो, ते ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. त्यांनी ठरवला की आपल्याला गैरकायदेशीर कामाला कायदेशीर करायचं, तर जेव्हा आपण किती सापापुढे वीण बाजूने तर काही फायदा होणार नाही, म्हणून सरळ आम्ही आपल्यापाशी आलो. आम-, आम-, आम्ही जे आलो, आता जे मेन फायनल अथॉरिटी आपण आहेत, जिल्ह्याचे दंडाधिकारी आहात आणि जिल्ह्याचे दंडाधिकारी यांच्याकडून आम्हाला न्याय मिळेल अशी अपेक्षा लोकशाहीवर विश्वास ठेवणारे परिसरातील सर्व लोक आपल्यापाशी आले. तर यामध्ये एकतर अवैध बांधकाम झालेलं आहे, आमची पहिली मागणी आहे की तो अवैध बांधकाम काढून घेण्यात. जर त्यांना गृह मंत्रालयाची किंवा महानगरपालिकेने परवानगी दिली असेल, कमिशनर साहेबांनी इथे दाखवावी, आम्ही सगळे लोक जाऊन त्यांना मदत करतो आणि त्यांना मंदिर बांधायला मदत करतो. आणि हे गप्प बसायले, फोन उचलायला तयार नाही, म्हणजे शहर तिथे जळलं तर जळला, लोक मेली तर मेली, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर जिल्हाधिकारी साहेब बघतील, एसडीएम साहेब बघतील आणि बाकीची जबाबदारी मुसलमान लोक आहेत त्यांच्यावर केसेस टाकून द्यायचं, प्रकरण संपवायचं, एक एफ I R टाकायची. याची अशी दंगा झाली होती. आता शहरातील डिनोटेटेड लोक आले होते तिथे, ते आनंद भरोशाचा काय काम, एवढा उद्रेक घालायला पोलीस प्रशासन, जिल्हा दंडाधिकारी काय याच्यामध्ये आपली कारवाई, प्रत्येक वेळेस जाती द्वेष पसरवण्याचं काम ते आनंद भरोशाचा ऍड बार स्टेटमेंट करतो मी प्रेस समक्ष प्रत्येक वेळेस आहे. ते शंकर मंदिर असं त्यांनी काढलं, मंगळवारातील जे मंदिर आहे, जामा मस्जिद आहे, त्याला त्यांनी शंकर मंदिर म्हणलं, निवेदन दिलं, त्यावेळेस प्रतिकार केला आम्ही. आता महानगरपालिकेने आणखीन काय केलं सर, त्या मस्जिदीला मंदिर म्हणून सर्वेमध्ये टाकला, डेव्हलपमेंट प्लॅन मध्ये. ती मस्जिद आहे वक्फ बोर्डाची, वर्षानुवर्ष पोलीस प्रोटेक्शन आहे तिथे, आणि यांनी टेम्पल टाकला तिथे, टेम्पल.
म्हणजे या कमिशनरला parbhani जाळायची आहे हा उद्देश आहे. याला रेस्पॉन्सिबल कमिशनर आहे. पोलीस प्रशासनाचा काय नाही, सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट, तालुका मॅजिस्ट्रेटने त्यांना निर्देश दिले, ते कायदा सुव्यवस्था कायम ठेवण्यात मदत करतायत. परंतु कमिशनर साहेब आणि तालुका मॅजिस्ट्रेट साहेब, सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट साहेब अशा प्रकारे लोकशाहीची कायद्याची हत्या करीत असेल आणि गैरकायदेशीर अतिक्रमणाला प्रोटेक्शन देण्याचं काम करीत असेल तर आम्ही न्याय कुठे मागावा साहेब? मग जगात जर्मनी, भारतात parbhani हे उदाहरण झालेलं आहे. आणि जर असेच प्रकार सुरू झाले तर ते भरपूर प्रकार होणार आहे. parbhaniमध्ये एक प्रकार नाही. आता यांचा हे जातीद्वेष दाखवतो की टेम्पल दाखवलं त्यांनी, ती जामा मस्जिद आहे, पोलीस प्रोटेक्शन आहे तिथे, चौकी लावलेली एसपी साहेबांनी, सुप्रिटेंडेंट पोलीसना. आम्ही लहानपणापासून वाचतो, मला पंचेचाळीस वर्ष वय झाला, पोलीस प्रोटेक्शन हटलेला नाही आणि त्यांनी त्याच्यामध्ये टेम्पल टाकून दिला. म्हणजे राजकीय दबावाखाली तुम्ही काही करतात. जर आता मी बीजेपीचा लेबल लावून आला तर माझे काम होणार, टेम्पलचा मॉस्क्यू होणार, एम होणार. हे आहे का तुमचा जातीद्वेष? तुम्ही उच्च पदस्थ अधिकारी आहे, तुम्ही जबाबदारीवर बसलेले कमिशनर साहेब, तुम्हाला सांगतोय. आणि तुम्ही जर कायदा सुव्यवस्था शहराची खराब करण्याच्या प्रयत्नात असाल तर तुम्ही जबाबदार राहताल याचे. काय नाही, आमच्या मुसलमानांना आदत पडलेली आमच्यावर केसेस होतील, आमचा काय जाणार नाही, जाणार तुमचा. तुम्ही सनदी अधिकारी आहात आणि अशा प्रकारची जर तुम्ही तुम्ही हमला पाठवल्याची काय गरज होती? तिथे तुम्ही आज तुमचा सगळा स्टाफ हजर होता, शहरात एवढी गलिच्छ झालेले आहे, ते काम का केले नाही तुम्ही? ते काम करता सुट्टीच्या दिवशी गैरकायदेशीर प्रोटेक्शन देतात तुम्ही त्यांना. आणि सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट साहेबांचा जर बघितलं, तुम्ही पंधरा मिनिटांना या, आपण साहेबाला बोलू, आपण असं मी दाखवायलो साहेब प्रकरण प्रलंबित आहे, न्यायप्रविष्ट आहे आणि याच्यापेक्षा कायदा मोठा आहे, माणूस मोठा नाही, हेही मी त्यांना सांगितलं. साहेब जर आम्ही चुकीचे असेल तुम्ही कमिशनर साहेबाला बोलवा, बांधकामाची परवानगी बघा, जर बांधकामाची परवानगी आम्ही इथून निघून जातो आणि तुमचं तुम्ही काम करा, आणि जर तुम्हाला कामाला मदत लागत तर आम्ही मदत करू. आम्ही कुठे नकार दिला का साहेब? तीन वर्षापासून प्रकरण प्रलंबित आहे. तर माझा एवढंच म्हणणं आहे की यामध्ये गैरकायदेशीर अतिक्रमणाला प्रोटेक्ट करण्यासाठी या आयुक्त साहेबांनी मदत केलेली आहे. याच्या विरुद्ध कायदेशीर मार्गाने जे कारवाई करायची ते आम्ही करू, परंतु डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट या नात्याने आपण सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट जे बग्ग्याची भूमिका घेत होते, समोर म्हणालो साहेबांच्या, माझा साहेबांचा परिचय नाही, बग्ग्याची भूमिका घेत होते गाडीमध्ये बसून. जसं सरकार म्हणते ना, चौकशी लावू, नंतर बघू, समित्या नेमू, या तुम्ही बैठक करू, ही कायद्याची प्रणाली आहे, लोकशाहीची प्रक्रिया आहे. परंतु तुम्ही एखाद्या गैरकायदेशीर कृत्याला जर असा पाठराखण करत असाल तर समाजात असंतोष निर्माण होणार, उद्रेक निर्माण होणार आणि त्या उद्रेकाला साहेब ही पोलीस पण थांबू शकत नाही. आज पोलीसवाले कदम साहेब होते, पी आय साहेब, आम्ही बोलत बसलो तिथे, साहेबांनी समजवला, आम्ही साहेबांशी चर्चा झाली, चर्चेने मार्ग सुटतो, परंतु चर्चा करण्यास तयार नाही. सगळा फौजफाटा घेऊन तिथे उपस्थित झाला.
सर, आता हे फौजफाटा कोणाच्या याच्यावर आला? कमिशनर साहेबांनी कसे आदेश देऊन पाठवले त्या गैरकायदेशीर प्रोटेक्शनसाठी? एसडीएम साहेबाला कोण दिला निर्देश? आपण दिले का सर त्यांना निर्देश की त्या स्पॉटवर जा? एवढा गंभीर प्रकरण आहे. दत्तू शिवाडे साहेब सब डिव्हिजनल ऑफिसर यांनी हाताळलेला आहे सर. सगळं प्रकरण झाला, आपण शांतता कायम ठेवली आणि आजही आम्ही आपल्या दरबारात याच्यासाठी चालू की लोकशाही ही हत्या व्हायली, त्या प्रकरणामध्ये गंभीरतेने लक्ष घालू. असंतोषाचे वातावरण निर्माण होणार आहे साहेब, शहरात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार आहे. त्यामुळे माझी विनंती आहे सन्माननीय साहेबाला की या कमिशनर साहेबाला, जे म्युनिसिपल कमिशनरच्या एका चुकीमुळे एवढा उद्रेक शहरात झाला, आता सगळ्यांना आपल्याला सुट्टीच्या दिवशी येऊन बसावा लागला. कायदा सुव्यवस्थेचा आणि मुख्य गोष्ट म्हणजे प्रत्येक वेळेस अनुचित प्रकार हाताळण्याचा आणि त्याच्यामध्ये कोणताही प्रकार घडू नये, त्या अनुचित प्रकाराला आळा घालण्याचं काम आमच्या समाजाने घेतलेलं आहे. आम्ही केलं तसं, आम्ही बोललो, संवाद साधला, पी I साहेबांशी बोलणं झालं. पी I साहेबांनी म्हणलं, बघा प्रवृत्ती बघा, आता एवढे एवढे मोठे अधिकारी बसलेले आहेत आणि त्यांची प्रवृत्ती बघा, केवढं अर्जंट काम आला त्यांना, मुख्यमंत्र्यांचा फोन आला
ठीक आहे.
आणि मुख्यमंत्र्याचा फोनही आला तर
काय असतो विषय? ठीक आहे, बोला बोला.
एवढ्यापेक्षा मोठा विषय काय असेल साहेब? शहर जळाला, लोकांची मन जळाली, तुम्हाला त्याची सिरियसनेस वाटायला गेली.
बोला बोला, तुम्ही बोला वकील साहेब. वकील साहेब बोला.
तर माझं एवढंच म्हणणं आहे साहेब, तुम्ही डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट आहे, लोकशाहीची हत्या इकडे झालेली आहे. एक गैरकायदेशीर ताब्याला कायदेशीर करण्याचा प्रयत्न या घडीला करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये पोलिसांचा वापर करण्यात आला, त्यामध्ये महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचा वापर करण्यात आला आणि स्वतः सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट आणि तालुका मॅजिस्ट्रेट त्या घटनावर त्या हत्येचे साक्षीदार आहेत, त्यांनी त्याला मूक संमती दिली. मी आजही आठ बार म्हणतो, जर त्यांच्याकडे बांधकाम परवानगी असेल, गृह खात्याची ना हरकत असेल तर आम्ही स्वतः सगळे मिळून त्यांना मंदिर बांधायला देतो साहेब, आम्ही मदत करतो त्यांना. आणि पूर्वीपासून जर तुम्ही आमचा कंडक्ट बघितला, आम्ही कुठेही त्याला नकार दिला नाही साहेब मंदिर बांधायला. म्हणजे आमचं म्हणणं एवढंच आहे की जे लोकशाहीची हत्या झाली या कमिशनर विरुद्ध महानगरपालिकेच्या कायदा सुव्यवस्थेबद्दल त्याच्या विरुद्ध आता फौजदारी एफ I R करण्यात यावी की कशा प्रकारे, आणि जो आनंद भरोसे प्रत्येक गोष्टीमध्ये शहराचं वातावरण कसं खराब करायचं आपण पाहतायत मीडियामध्ये सगळ्यांमध्ये, त्याच्या विरुद्ध सुद्धा कारवाई करण्यात यावी कायदेशीर. नाहीतर आम्ही सुद्धा साहेब बीजेपी मध्ये जाऊ आणि त्याच्यासारखे लेबल लावून येऊ आणि असे कृत्य केल्यास आम्हाला का उभा राहणार आहे का? कायदा मोठा आहे, माणूस मोठा नाही, तर कायदेशीर कारवाई करावी या मार्गासाठीच आम्ही आलो. आणि जे अतिक्रमण तिथे त्यांनी केलेलं आहे ते फेन्सिंग, ते आता महानगरपालिकेने काढावी असे आदेशित करण्यात यावे, कारण की गैरकायदेशीर अतिक्रमण काढण्याचा अधिकार Mumbai Bombay provincial municipal corporation act प्रमाणे त्यांना आहे. त्यांनी खटला भरावा त्यांच्या विरुद्ध. ते आनंद भरोसेचं काय काम सातपुरा वसमत रोडला गुलशनबागमध्ये काय काम, याच्याबद्दल पोलिसांनी शहानिशा केली. तीनशे ते चारशे लोक जमा झाले, सगळ्यांची गुंडागर्दी पार्श्वभूमी, सगळ्यांचे अभिलेख. जेव्हा मी कदम साहेबांना सांगितलं ते लोक तिथून गेले.
म्हणजे तुम्ही एक दबावशाही, म्हणजे एक कट कारस्थान करून यांना मदत करून गैरकायदेशीर ताबा प्रतिकूल करण्याचा प्रयत्न करताय, त्याचा एक चांगला उदाहरण आहे. आणि जगात जर्मनी, भारतात parbhani सारखा हा एक चांगला उदाहरण होईल साहेब. माझा एवढंच म्हणणं आहे या प्रकरणामध्ये की आपण जिल्हा दंडाधिकारी या नात्यानं कमिशनर विरुद्ध कारवाई करून त्यांना ताकीद द्यावी की जे ज्या प्रकरणामध्ये जाती द्वेष पसरवतो त्यामध्ये लक्षपूर्वक लक्ष घालून तुम्ही त्यांनी हे करावं. आधी त्यांनी ते शंकर मंदिरचा मस्जिदचा टेम्पल करून टाकला, टी लिहून टाकला ते डीओ प्लानमध्ये. आमच्या लोकांना शिक्षण नाही, कोणाला माहीतच नाही. आता जे सुज्ञ आले त्यांनी बघितलं, मी आक्षेप पाहिजे केला की साहेब ते मॉस्क्यू आहे आणि मॉस्क्यू तर त्याच्यामध्ये सगळा अभिलेख आहे, तुम्ही टेम्पल लिहिला त्याच्यामध्ये. आता जर या लोकांना असं माहीत झालं तर कसा उद्रेक होईल साहेब डीपी प्लॅन मध्ये? तर माझं एवढंच म्हणणं आहे की सब डिव्हिजनल ऑफिसर, तालुका दंडाधिकारी यांच्या उपस्थितीत साहेब ते जे अतिक्रमण त्यांनी गैरकायदेशीर केलेलं आहे, ते फेन्सिंग केलेली, गैरकायदेशीर बांधकाम केलेलं आहे, ते हटवण्यात यावा. आणि दुसरी गोष्ट, या अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्यात यावी की कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी यांनी कर्तव्य बजावलेला नाही. आणि जिल्हा दंडाधिकारी आणि सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट साहेब, पोलिसांना तर भाग आहे की तुम्हाला प्रोटेक्शन देणे, काम करणं, पोलिसांबद्दल काही दोष नाही, परंतु या जबाबदार अधिकाऱ्यांनी आपलं कर्तव्य न पाळता दुसरं कर्तव्य पार पाडलेलं आहे, त्याबद्दल यांच्या विरुद्ध कारवाई करावी आणि शहरात कायदा सुव्यवस्था कशी नांदावी याच्याकडे साहेबांनी लक्ष द्यावा, एवढी विनंती करतो साहेब. आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तो सर, आपके माध्यम से शहर की शांतता किस तरीके से आप बरकरार रखते रख सकते हैं, आप जगह के पेपर देखिए क्या है एक्चुअल पोजीशन, और वहाँ के मकामी लोग को आप कॉन्फिडेंस में लेके आप बिठा के बात करिए कि वो लोगों को भी क्या है, बच्चों का फ्यूचर है, खेलने के लिए ग्राउंड चाहिए. अब पूरी जगह घेर लिया सर, पीछे के मकानात वाले कहाँ से जाएंगे? हम ये नहीं बोल रहे कि भाई मंदिर है उसके ऊपर नो ऑब्जेक्शन, एक्चुअल में जगह तो मस्जिद की भी नहीं है, वो गवर्नमेंट लैंड है, उसको लेके सारे इश्यूज चल रहे हैं. और सर अगर तो ये चीज़ एक दूसरे को हिंदू मुस्लिम बैठ के आपस में ये रस- ये- इस इशू का हल अगर के नहीं निकालते सर, कुछ लोग चाह रहे सर कि शहर की अमन शांति बरकरार नहीं रहना, शहर के अंदर लॉ एंड ऑर्डर खराब होना, कत्ल आम होना, जिस तरीके के यूपी के अंदर भी एक ज्ञानवापी मंदिर का जो फैसला आया, मस्जिद के पक्ष के अंदर एक टेन परसेंट मस्जिद को जगह छोड़ दिए और उसके बाद की जो जगह है एक रोड के उस पार की मंदिर को जगह दी. सर यहाँ भी अगर से आपके माध्यम से आयुक्त साहब, एसपी साहब, कलेक्टर साहब, तहसीलदार साहब और वहाँ के मकामी लोग और वो पार्टी को भी अगर से आप सामने लेके बैठते और इसको सर कायम का इशू खत्म कर देते तो इस शहर के एकता मन बरकरार रहेगा. यहाँ सर लोग बहुत परेशान है.
यहाँ हिंदू भी उतना ही परेशान है और मुसलमान भी उतना परेशान है. चंद लोग आके अपनी नुमाइश के वास्ते ये सारी चीजें कराते, वो लोग तो एसीओ में अपने प्रोटेक्शन में रहेंगे, उनका क्या होने वाला है सर? जब गांव जलता, बयानों के अंदर भी देखे हमने, शहर के अंदर क्या हालात होते, मोहम्मदी मस्जिद के टाइम में देखे क्या हालात होते, मरने वाले लोग मरते, आज तक कोर्ट के अंदर चकरा मार रहे लोग. तो आपसे अदबन हमारी रिक्वेस्ट है सर, अगर इस तरीके की प्रथा parbhani के अंदर नींव रख दी जाएगी तो आने वाले दिन दूर नहीं है. आज हम भी कुछ नहीं कर सकेंगे, कल आने वाले दिनों में खुलेआम से लोग लड़ते बैठेंगे हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करते. देश आजाद हुआ, सबने अपनी जानों का बलिदान दिया, तो सबने मिलकर देश को आजादी दिलाई. और एक छोटी सी इशू के वास्ते सर हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम, जिसको भगवान ने जिसके नसीब में रखा वो एम एल ए बनने वाला है, कोई हारने वाला है, कोई जीतने वाला है. अपनी दुकान चलाने के वास्ते इतना दूर लाग ले जाके अगर शहर के लोगों को छोड़ेंगे तो वो दिन दूर नहीं है सर. बार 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 कोई लोग कंट्रोल नहीं कर सकते. जो लीगली है आप उस पर बिठाइए दोनों पक्ष को, बिठा के सर आप आज का आज कुछ फैसले लीजिए.
आदरणीय कलेक्टर साहेब, आयुक्त महोदय, या ठिकाणी उपस्थित यहाँ पर सभी बांधव, खादर साहब, इम्तियाज वकील साहब और मोते सिंह और सभी बांधव, सगळ्यांना या ठिकाणी सगळ्यांचं म्हणणं ऐकलेलं आहे. आपली जी मागणी आहे कायदेशीर त्याच्यावरती जरूर विचार होईल. प्रशासन या ठिकाणी तेवढ्याचसाठी बसलेलं आहे, आपण जे बसलेले आहात, आलेले आहात. आणि या ठिकाणी सगळ्यांना तेच आव्हान आहे, आपण ज्या पद्धतीने त्याचे सगळे तपासणी करेल, काय करेल, ते आपण बोललायत आपल्या भाषणात, ते सगळं होईल. परंतु कोणी आपलं जसं आता खादरजींनी सांगितलं की आपली अमन और चैन ये कायम रखना है, ये हमको करना है, सब में बड़ी बात है. ये कायम रखते हुए ये चीजें चलती रहेंगी, आपकी जो कायदेशीर है वो चलती रहेगी, बट कोई भी कायदा हाथ में ना ले. मोदी सिंह साहब को भी मैं बताऊंगा, थोड़ा सा आपका सब्र रख के हम बात करेंगे, स्टेटमेंट पे भी आपका रखिएगा. और सभी आपके जो तरुण है ये सभी आपको फॉलो करते हैं, ये जो मतलब ये हमारा जो तरुण वर्ग है इनके लिए आपका आदर्श है, तो ये सब कायदेशीर जो है वो उसमें कोई दिक्कत नहीं, लेकिन आपने किसी ने कोई भी कायदा हाथ में नहीं लेगा और सभी हमारी जवाबदारी है. जैसा बताया खादर साहब ने कि कोरोना का उन्होंने देखा है, तो जैसे हम एक थे वैसे अभी भी हम एक है. बहुत सारे आए अभी पिछले मैं जब से आया हूँ तभी भी हमने कोई भी मसला हमारा गया नहीं है बाहर के, हम जिसको सुलझा नहीं सके, कोई ऐसा नहीं है. सब बड़े बड़े हमारे त्योहार हुए, बड़े बड़े सण त्योहार हुए और कुछ छोटे मोटे मसले हुए. हम आधी रात को भी बैठे, बहुत सारे आप लोगों को मालूम नहीं रहता है कि हम बातें करते रहते हैं कि दो दो तीन तीन बजे तक हम सभी से बातें करते रहते हैं कि ये हो रहा है, वो हो रहा है, कि उसी टाइम ये चीजें बाहर भी नहीं आती, आपको मालूम भी नहीं रहती कि कभी फॉर एग्जाम्पल खादर साहब ने बात किया कि ये कुछ चल रहा है, किसी ने भी सब थोड़ा सा देख लो. इवन मुझे आ, मतलब कोई ये नहीं कि वहां पे लीडर ही चाहिए, किसने इन्फॉर्म कर दिया तो भी हम एक्ट हो जाते हैं. इस तरीके का हमारा माहौल है और वहीं पे वो माहौल खत्म हो जाता है. मैं इंसिडेंसेस नहीं बोलता हूँ, तो अपने को यही रखना है बस. We have to maintain law and order. अपना जो है ये शांति बरकरार रखें, ये मेरा आह्वान है. कोई कायदा हाथ में ना ले और आप सभी को यहाँ पे जो आए वाले सब प्रतिष्ठित है, ये सभी आप उनको गाइड करेंगे, ये मेरी आशा है, अपेक्षा और खात्री है. हम जिस जिस तरीके से हम चलते आ रहे हैं अभी तक मेरे टेन्योर में, तो ये हम इसी तरह से जाएंगे. धन्यवाद.
आणि आपला पक्ष अतिशय स्ट्रॉंगली आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मांडलेला आहे. कादरजींनी आणि आपणही आपल्या भावना निश्चितपणे या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहे. झालेल्या घटनेची नक्कीच आपण माहिती घेऊ, त्याची चौकशी करू, अहवाल घेईल मी त्याचा. फक्त जसं आता एस पी साहेबांनी सांगितलं, आपल्याला कुठलाही लॉ अँड ऑर्डर खराब होईल असं वर्तन करायचं नाही आहे. आपली लिगल फाईट असेल, बाकी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह फाईट असेल, ती डेफिनेटली आपण चालू ठेवायची आहे, त्यात काही वाद नाही आहे. मात्र कायदा आणि सुव्यवस्था बिघडणार नाही आणि दोन समाजामध्ये विनाकारण तेढ होऊन, जसं कादरभाई बोलले की सामान्य माणूस पिसतो त्याच्यातून. काही पण घटना झाली तर एक कॉमन मॅन है जिसका रोजी रोटी हर दिन कमाता है और हर दिन खाता है, चाहे वो हिंदू हो, मुस्लिम हो या और कोई भी हो, उसके ऊपर ज्यादा असर होता है. तुम और हम लोग आठ दस दिन का काम नहीं किया, कुछ फर्क नहीं पड़ेगा, लेकिन कॉमन मैन को बहुत तकलीफ होती है. तो डेफिनेटली आपकी ये जो भावना है, ये मैंने पूरा सुना है. डेफिनेटली इसके ऊपर मैं इंक्वायरी करूंगा, अहवाल ले लूंगा, आयुक्त से भी अहवाल ले लूंगा और जल्दी ही कुछ उधर के लोग, कुछ आपके लोग बैठ के इसके ऊपर एक बैठक ले लेंगे, जल्दी करेंगे वो. तो रिक्वेस्ट यही है आपको सबको कि ये पूरा लॉ एंड ऑर्डर कायम रखना है, कोई भी चीज ऐसी नहीं करनी कि अपना माहौल खराब हो. धन्यवाद.
साहेबा कमी आयुक्त parbhani शहर महानगरपालिका हे आहे, त्यांच्या प्रोत्साहनामुळे ही घटना घडली. त्यांनी या घटनेला प्रोत्साहन दिलं नसता, त्यांनी सांगितलं असतं की गैरकायदेशीर बांधकाम हे झालं, हा प्रकार झाला नसता. तर त्यांनी सुद्धा या ठिकाणी त्यांची भूमिका मांडावी की कशा प्रकारे त्यांनी कोणत्या कायद्यात काम केलं त्यांना सांगावं ना.
त्यांचा वकील साहेब आहे का, त्यांचा लेखीच अहवाल घेतो मी. कसं आहे रायटिंग मध्ये
नाही नाही तसं नाही सर.
प्रत्येक वेळेस आपण चौकशी समिती नेमतो, प्रत्येक वेळेस चौकशी समिती नेमतो.
हा
आज सुट्टी आहे, सुट्टीच्या दिवशी कमिशनर साहेबांना जे नेमून दिलेली कामे ते न करता या कामाला वेळ कशी काढली? सगळ्या प्रशासनाला कामाला लावला, आपल्या सगळ्याला कामाला लावला, पोलीस प्रशासनाला कामाला लावला. सणासुदीचे दिवस आलेले आहे, जिल्हा आपला तणावग्रस्त आहे, पहिले जातीवादचे प्रकरण व्हायले, तर commissioner Saheb is responsible for that. तर त्यांचं एक्सप्लेनेशन इथे मागं विचारलं सर, का केलं म्हणून तुम्ही?
दरखास्त दे दो ना राइटिंग में, दरखास्त राइटिंग में ले लो वकील साहब.
त्यांचा त्यांचं जे सॅनिटरी इन्स्पेक्टर आहे तिथे येऊन तो सांगतो, नाही नाही नाही, बांधकामाला परवानगी लागत नाही, हा अशी कोणतीही तरतूद नाही. म्हणजे कायदा त्यांनीच वाचला, दुसऱ्यांनी कायदा वाचलाच नाही, दुसऱ्यांना काहीच कळत नाही. कमिशनर साहेबांना Bombay provincial municipal corporation act कळतो, आम्हाला कळतो नाही तर कसं कळत नाही ते समजून दाखवावं साहेबांनी.
वकील साहेब, माझं काय म्हणणं आहे, आपला मुद्दा बरोबर आहे. लेखीच त्याचा अहवाल घेऊन त्याची कॉपी पण तुम्हाला देतो ना मी.
नाही साहेब, प्रत्येक वेळेस त्याची उभा होईल ना त्यांना, आपण सोडायला त्यांना.
म्हणजे नाही नाही तुम्हाला आपको आपको कॉपी देते हैं उसकी.
साहेबांनी सांगितलं, that's all.
वकील साहब, आपका मुद्दा सही है, मैं कॉपी देता हूँ उसका. जो भी खुलासा लेके, अहवाल लेके मैं आपको कॉपी हंड्रेड परसेंट.
मुझे ऐसा लग रहा है कि आयुक्त साहब के कम्युनिकेशन सिस्टम को चेक किया जाए. गूगल पे भी आप देखिए, गूगल पे ऑफिशियल डिक्लेरेशन आपके हक में आता है. प्रभावती नगर बोलने का क्या मतलब है parbhani को? ये चीजें पूरी ताना बाना ये सब जुड़ा हुआ है आयुक्त के ऑफिस से. मुझे ऐसा लगता है कि ये जानबूझ के ये इश्यूज क्रिएट किए जा रहे हैं इलेक्शन के माध्यम को सामने रख के. जैसा कि एडवोकेट इम्तियाज साहब ने बताया कि अभी के अभी जितने लोग वहां पर कैमरे में थे उनके ऊपर तीन सौ तिरेपन की कार्रवाई करो, वह अतिक्रमण अभी का भी निकालो. अगर आपने चौबीस घंटे में ये कार्रवाई नहीं करे तो हमको मजबूरन आयुक्तालय को ऑफिस वो ऑफिस को लॉक लगाना पड़ेगा, क्योंकि अगर वो पब्लिक इंटरेस्ट में काम नहीं कर सकते तो उनको वो चेयर पे बैठने का अधिकार नहीं है. मेरा आपको ये बोलना है.
आज छब्बीस जुलाई है, कारगिल का डे, जो लड़ाई हमने जीती थी, और आज parbhani के अंदर ये इसके अंदर संविधान की हत्या हो रही है और फासिस्ट आइडियोलॉजी को रखने वाले लोग वहाँ की गुंडागिरी कर रहे हैं और लोकल के लोगों को आप घर के अंदर से निकलने नहीं दे रहे। ये कौन सा कानून है? आप हमेशा पुलिस को आगे करके गैर कानूनी काम करेंगे. वहां पे जो अभी काम हुआ है वो गैर कायदेशीर है सर, और वहां के लोगों के साथ जो हो रहा है आप वो नहीं देख रहे. आप अभी इन लोगों के ऊपर मैं एस पी साहब से रिक्वेस्ट करूंगा, जो लोग वहां पे आए, जो एरिया के नहीं है, वहां की गुंडागिरी करने की कोशिश कर रहे, अपनी सस्ती नेतागिरी की वजह से वहां आ रहे, उनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए सर. सर ये जो होगा अगर सत्ता पक्ष के साथ होगा तो सर हम भी इस देश के लिए लड़ाई लड़े. हमारे आबा और अजदाद ने इस देश के लिए कुर्बानियां दी है सर, मरे हैं. और मुसलमानों को आदत हो गई है, हर दस पांच साल के बाद, उन्नीस साल के बाद, अठारह साल के बाद बेगुनाह मुसलमान छुटता है. आपको जेल आबाद करना है, हम जेल आबाद करने के लिए कभी डरे नहीं, ना कभी इस चीज से मुसलमान डरा है. और आपको शहर जलाना है या शहर का वो वातावरण खराब करना है तो आप उन लोगों का साथ दीजिए सर. हम ना जेल से डरने वाले, ना पुलिस से डरने वाले. हमारे जिंदगी जा रहे हमारे आबा अजदाद ने इस देश के लिए लड़ाई लड़ते लड़ते, और आज भी वही हो रहा तो हम उसके लिए तैयार है. ये गैर कायदेशीर कार्रवाई आप खत्म कीजिए, उन लोगों के ऊपर कार्रवाई कीजिए. जो संवैधानिक मार्ग से जो कोर्ट का ऑर्डर आएगा उसके ऊपर फैसला कीजिए आप. हम ये नहीं बोले कि हमारा फैसला सुनो. और जो अभी सर ने बताया जामा मस्जिद का, वो भी अगर शहर के अंदर जाएगा सर, यकीन मानो शहर का वातावरण बिगड़ेगा, क्योंकि इससे पहले भी कई सारे अधिकारियों को मालूम है कि क्या हुआ है. और ऐसा है तो फिर अधिकारियों पे हमको भरोसा नहीं रहा.
खामोशी से आप आपके पावर का गलत मिसयूज करके दूसरे लोगों का अगर फायदा, काम फायदा कराएंगे आप, तो ये शहर के संविधान का कत्ल है सर। आपको साफ कह रहे हैं। अरे आज छब्बीस जुलाई है सर, उसका तो मान मर्यादा रखिए आप कम से कम। इस दिन के दिन जब कारगिल की लड़ाई जीते इस देश, घुसपैठियों को इस देश से निकाला गया, उसी दिन के अंदर आप संविधान का कत्ल कर रहे हैं और गैर कायदे काम आप पुलिस प्रशासन के अंदर में कर रहे हैं सर। और ऐसी बात है तो हम लोग भी तैयार हैं, हम लोग भी नहीं छोड़ेंगे, जाना पड़ा जेल जाएंगे सर, बर्दाश्त के बाहर हो गए। हमेशा हम की बात हमको रात में दो बजे तक आप लोगों की मीटिंग हुई, जिस तरह हम लोगों के लिए आप लोगों ने प्लानिंग की है कि मुसलमानों को किस तरह खामोश बिठाना है, उसी तरह अगर ये आनंद भरोसे ये दो कौड़ी का, उसके लिए आप कुछ प्लानिंग किए थे क्या? रात के दो दो बजे तक पुलिस प्रशासन इसलिए बैठ रहा है कि मुसलमानों के एरिया पे करो, इनको कवर करो, इन लोगों के लिए कवर करने के लिए क्या किया सर आपने? दो बजे तक पुलिस प्रशासन की मीटिंग चली, डीवाई साहब बैठे हुए थे दो बजे तक। आपने कभी इधर का सोचे तो इन लोगों के लिए क्या सोचे? दो सौ लोग कहां से आए वो? हम फरियादी बनते सर, आप उनके ऊपर कार्रवाई करो, जो उस मोहल्ले का नहीं उसके ऊपर कार्रवाई करो आप सर।
दिए साहब, किसी को बाहर निकलने नहीं दे रहे और बाहर के लोग सौ दो सौ लोग वहां पे खड़े हुए हैं। एस डी एम साहब को और तालुका मजिस्ट्रेट को मैं बोल रहा हूं कि आप इनका काम रोकिए, अपन बैठ के चर्चा करते हैं। तो ये काम होने दे रहे, लेकिन चर्चा करने को पंद्रह मिनट बाद आओ, यहाँ चलो वहां चलो, ऐसी भूमिका नहीं चलेगी साहब, संविधान से देश चलेगा। तो प्लीज वो जो स्ट्रक्चर उन्होंने बनाया है उसको आप खत्म करिए।